नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो रायगडावरती. ते तुम्ही बघितलंच असेल थंबनेलवरनं, तुम्हाला कळालंच असेल. काल रात्रीच आम्ही पोहोचलेलो होतो इकडे. रायगड आमचा ॲक्च्युली जिल्हाच आहे, पण मग इतक्या दिवस झालं तरी पण मी रायगडावर अजून गेलेलो नव्हतो. तर आता तो योग आलेला आहे आणि तो पण असा नवीन वर्षाच्या सुरुवातीला, तर खूप भारी वाटतंय. माझ्यासोबत आमच्या सोसायटीच्या अजून तीन जण आहेत, त्यांच्यासोबत पण तुम्हाला ओळख करून देतो. आता आम्ही थांबलो इकडे सी एन जी वगैरे भरायला, पेट्रोल वगैरे भरू आणि मग निघू. आणि आजचा ब्लॉग खरंच खूप छान होणार आहे. तो छत्रपती शिवाजी महाराज यांचं वास्तव्य होतं, सो तुम्हाला तो रायगड किल्ला मी आज पूर्णपणे दाखवणार आहे. तर नक्की हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ओके. तर हे आहेत आमचे नयन दादा, हे आहेत संजय दादा आणि ते तिकडे राजू दादा. त्यांच्या अजून काय झोप उडालेली दिसत नाही. <laughs> रात्री फुल न्यू इयर जोरात होतं एकदम, कारण आम्ही काल रात्रीच आलो होतो. आमच्या कंपाऊंडच्या एक संतोष दादा म्हणून त्यांच्या घरी आम्ही राहिलेलो होतो स्टेला. तिथं मस्तपैकी न्यू इयर सेलिब्रेट. आणि आता एक जानेवारीला मस्तपैकी रायगडावरती किती भारी वर्ष चालू होतं, इमॅजिन नाही करू शकत, म्हणजे खूप भारी वाटतं. आणि हा जो मागचा व्ह्यू आहे याच्यासाठी आम्ही अर्धा तास झालो, म्हणजे पुढं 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 करत तो व्ह्यूच सापडत नव्हता, कुठे सापडायचा लगेच झाडी वगैरे यायची. सो आता एका ठिकाणी थांबलोय आणि हे आता झेंडा वगैरे लावायचा आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता इथं मस्तपैकी चहा वगैरे घेऊन नाश्ता वगैरे करू. काय ना, आता फक्त अर्ध्या तासाचा रूट आहे आपला. काय सीन आहे बघा, एक नंबर, एकदम पीसफुल वातावरण, एकदम शांतता, गाडींचा आवाज नाही, प्रदूषण नाही. काय बोलता संजय दादा, कुछ तो बोलो मस्त.
शिवाजी महाराज की जय.
जय. यापेक्षा अजून चांगलं आणि मस्त काय असू शकतं?
चांगलं काय नाही.
<laughs> बोला, काय बोल.
झोप आताच ओढली आहे. महाराजांचं दर्शन लवकरच घ्यायचंय. चहाचा आस्वाद घेऊया पहिले आणि बाकीची भेट वरती घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज
शिवाजी महाराज की.
जय. भारी. ए, ए बा.
ये.
काय फुल एन्जॉय चालू आहे, फुल एन्जॉय.
आता झाले.
आता यो पण मूड मध्ये आलाय भाई, झोप उडाली.
आता झोप उडाले. राजांची भेट घेतल्याशिवाय आता करमणार नाही. जरा लवकरच आतुरता वाढलेली आहे जरा.
यस, आतुरता वाढलेली आहे. आता फक्त तेरा चौदा किलोमीटर बाकी आहे. मजा येते पण खूप मजा येते.
गेला.
गेला म्हणजे
अरे पण काय झालेलं नाही नशीब.
तर आता आपण आलोय आऊसाहेब जिजामाता यांच्या समाधीजवळ, जे की पाचाडला आहे. ऑलमोस्ट गाडी पार्क करून आपण तिथे जाऊया.
येस.
आणि हा पूर्ण जो दिसतोय आपल्याला तो पूर्ण जिजामाताचा राजवाडा आहे.
उतरून थोडस करू शकतोस तू खाली.
तर आता आपण आलोय रायगडाच्या पायथ्यावरती. हा सरळ रस्ता जातो रोपवेसाठी आणि इकडनं आपण पायी पायी जाऊ शकतो.
घे घे ना बरोबर.
पण आमच्यामध्ये विषय असा आहे की हा आहे राजू दादा आणि राजू दादाला हाईटचा फोबिया आहे, त्यामुळे तो रोपवे नाही म्हणतो, पायी पायी जायचं म्हणतो. हा नयन दादा हा बोलतो रोपवेने जायचं कारण चार मिनिटात आपण वर पोचतो. बट ह्या माणसामुळे बघू आता प्लॅन काय होणार आहे. तो एकदम असा म्हणजे
वर पोहतो म्हणजे कधी कधी असं जास्त वर गेलो प्रॉब्लेम होतो रे.
हा त्याला फोबिया, हाईट फोबिया आहे.
हा, त्याला फोबिया आहे हाईटचा.
आणि रोपवे मध्ये बोलतो मला कोणाचा मर्डर करायला सांगा मी करू शकतो, पण मी स्वतःची रिस्क नाही घेणार.
पैसे देऊन मारायचं नाही म्हणजे त्याचं म्हणणं.
<laughs> हा, पैसे देऊन नाही मारायचं, म्हणजे इतका घाणवाला फोबिया आहे त्याला. तर बघू.
हो, आयुष्यात ही पण एक वेगळी मजा करून बघ.
नाही बाबा,
आयुष्य सुंदर आहे, सगळ्या गोष्टी करून बघायच्या.
आयुष्य सुंदर, मी चालत येतो.
चालत तर येतोयस रे, आठ वर्ष झाले तू चालत केलेस.
रोपवेने नको हो.
राजीव, काय करायचं?
रोपेने जायचं, रोपेने.
नाही नाही, मी रोपवे नाही, ते काय म्हणतो.
त्यांना सांगा
ते ते चालत चालले, ते चालतच जातात.
हा मग चालत चालत मी त्यांच्या बरोबर आलो, तुमच्या बरोबर नाही.
चालतो इथून येताना पण त्यांच्या गाडीत आहे, अजिबात घेणार नाही तुला.
हो चालतंय, त्यांनी घेतलं नाही तर मी गावी जाईन इथून निघून.
हा जा, बस बीस पकड आणि चालतो.
ती मंडळी ती चालले पायी पायी.
बॅग कशाला पाहिजे तुला?
आता संजय दादांचा काय विषय काय
कशाला?
पायीच जाणार मग.
अरे चिक्कल
पायी जाणार आहे
फर्स्ट टाइम आलं तर ते
त्यांना घ्यायचं ना सोबत कोणतरी, बॅग घ्यावी लागेल.
भाई. आता माझा कसा सीन आहे,
अच्छा, तुम्ही फर्स्ट टाइम आले ना,
तुझ्या हलकी आहे का?
मला काही चालेल, पण मला रोपवे तुम्हाला दाखवण्यासाठी मला असं वाटतं रोपवेने गेलेलं बरं होईल.
हा बरोबर बरोबर.
तुझं काय चुकत नाही भाई, बरोबर आहे.
हा, आणि लोकांसाठी करतो.
आपण लोकांसाठी करतोय, आपला असं काही विषय नाही की चालत जायचंय म्हणून.
तिकडनं येताना आम्ही चालत येऊ शकतो, पण मग ही पण एक सांगतो.
हा, चालत येणार ही पण मजा देऊ, ही पण वेगळी मजा देऊ.
हा, रोपवे यस वर जाऊन यस कसं असतं काय असतं ते सगळं सांगू.
म्हणजे ते कसं आहे, तुम्हाला सोयीस्कर होईल.
येताना आपण पायी पायी येऊ, काय विषय नाही. ते बघा ते चाललेत.
हे काय इकडे बघून होय,
होय, bye bye.
Okay bye bye, भेटूया पुढे.
<laughs> Yes yes, गडावर गडावर भाई.
वरती डायरेक्ट गडावर चला.
नयन दादा सांगणार तसं, कारण आपल्याला आहे ना रोपवे मेन म्हणजे एक्सप्लोअर करायचं. मी अजूनपर्यंत रोपवे मध्ये बसलोय.
जो वेळ चालत जाणार आहे ना तेवढ्यात आम्ही तुम्हाला गड फिरू.
हा
म्हणून आम्ही त्या विचाराने काय बोललो, दोन तास चालत जायला लागणार आहे, त्या दोन तासात आपण गड फिरून घेऊ ते येईपर्यंत.
हम्म बरोबर हो, कारण वर जास्त बघण्यासारखं आहे.
हा,
हा, खूप मोठा आहे, महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे, खूप गोष्टी आहेत, त्यामुळे वर मेन आहे. जमलं तर गाईड वगैरे घेऊ, म्हणजे प्रॉपर ते लोक नॉलेज देतील आपल्याला. सो आपण वर जाऊ, गाईड वगैरे बघू, तोपर्यंत हे येतीलच मागून. इथं पार्किंग करायला मस्तपैकी जागा आहे. आपली गाडी आपण इथं पार्क केलेली आहे सावलीमध्ये. पे अँड पार्क आहे. पैसे कुठं भरायला लागते?
मागितलं
हे इथं मस्त रोपवेने आपण जाणार आहे. बघा किती भारी आहे. नाश्ता वगैरे करून घेऊ आता पहिले, मग निघू पुढे.
या पोहे खाऊन घ्या, पौष्टिक.
<laughs> येस, मस्तपैकी पोह्यांचा नाश्ता झालाय. म्हणजे आता आपण गड एक्सप्लोर करायला मोकळे, टेन्शन नाही. आता इथं पुढे आपल्याला रोपवे भेटेल, रोपवेने जायचंय वर. खूप मोठा विषय झालाय आमच्यासोबत. आम्ही रोपवेच्या आशेवरती होतो आणि आम्ही आता त्या राजू दादा त्याला तोंड दाखवायच्या लायकीला राहिलो.
तोंड दाखवायच्या लायकीच राहिलो
जवळजवळ सहाशे वेटिंग आहे. ऍक्च्युली काय जानेवारीचा पहिला दिवस असल्यामुळे सगळे शाळेच्या सहली वगैरे आल्या, त्यामुळे पूर्ण पॅक आहे. तो चार पाच तास आपल्या वेटिंगला बसायला लागेल. त्यापेक्षा आता गप हा, हळूहळू का असे ना, तीन चार जिथं दोन तास लागायचे तिथं चार तासात पाय पाय पोहोचू.
तेवढ्यात आपण वरती पोहोचू.
आता काय पर्याय नाही. सो नेक्स्ट टाइम रोपवेने जाऊ आपण. ओके. पण आता राजू दादाला काय बोलायचं ते मेन संकट. तो शिव्या घालणार आहे बाई, याला तर जास्त घालणार मग आता काय विषय नाही.
महाराजांचा विषयच होता की तुम्ही चालत यावा, लय आराम केला
हा, एवढं पण काय वय नाही झालं बरं तुमचं रोपवेने यायला.
या चालत.
गप या चाल. ठीक आहे भाई. क्या किती किती गाड्या आहेत बघा. आज फुल आहे रे. तो राजू दादा याला शिव्या घालेल म्हणून यानं माझं कारण सांगितलं. काय सांगितलं माहितीये का? रोहितला तर रोपवे बघून भीती वाटते, बोलता आम्ही येतोय पायी पाय. कसला माणूस. तुम्ही एकदम भारी कारण देतो बोलतो, बघ बोलतो एक नंबर.
हो नमस्कार, कसं वाटलं तुम्हाला अनुभव? Shivaji Maharaj की.
जय.
पाणी घे फ्रीज मधलं. अरे मस्करी नको, खाली थोडासा जरी लागला ना खाली नेईपर्यंत मरशील. आणि उचलून नेल कोण, इकडनं ढकलू नंतर खाल्लं घेऊ.
आम्ही तिघं आरामशीर ब्रेक घेत घेत चालतोय. कुठं घाई नाही करायची जास्त. का पहिले सारखं होत नाही एकतर. पहिले लय गड किल्ले चढले, आता होत नाही. असं एखादं पॉकेट घेऊन यायचं मस्त.
ते
आता झालं ओके काम.
एनर्जी ड्रिंक
<laughs>
शब्द आम्हाला माहिती.
महाराजांना भेटण्याची आतुरता एवढी व्याकुळ झालेलो होता मी की आम्हाला थकलेला आणि दम लागलेला पण आम्हाला जाणवत नाही.
येस.
आमचा एक कार्यकर्ता न थांबता वरती पोचला, इरफान भाई.
इर इरफान भाई. हे बघा, असं थंड बॉटलमध्ये मस्त ओ आर एस
ह्याचं नाव काय?
रोहित पाटील
टाकून आणलंय यांनी.
रोहित पाटील साहेब.
हा, O R S energy drink.
ह्याच्यामध्ये हा.
Electron energy drink चालू आहे.
काय बोलता?
वरती चढायचा प्रयत्न करत आहेत.
पहिले चालत गड चढा, नंतर दगडी चढा, आता फेफडे तुमच्या बाहेर आले.
फायनली किल्ला दिसायला लागला आपल्याला. हे बघा, हे मोठं आहे.
तिथे फोटो काढू आपण.
यस, तुम्ही लय फास्ट चालता हो, चक्की का आटा बिटा खा. हा,
या तिथे फोटो काढू, मस्त उभं राहू. सीन बघा मस्त आहे.
हे बरोबर नाही, पण
आम्ही तुमची वाट बघतो नाही ते बघत नाही ते.
कोलोनेल, कोलोनेल, गड कावीच केला आपण.
तुम्ही आम्हाला सोडून येत आहे,
नाही का बी ना, चला
तुम्ही तुमच्या मावळ्यांना सोडून येत आहे.
मावळे माहिती आहे, आम्हाला विश्वास आहे, मावळे येणार आमची.
फायनली आपण गडाच्या एकदम जवळ आलेलो आहे. पाच ते सात मिनिटामध्ये आपण गडावर पोहोचणार आहे. मागे किती अंतर कापून आलेलो आहे, पण वाट लागली रे बाबा. फुल उन्हाचा टाइम आहे, सव्वा अकरा वाजलेले, बेकार ऊन आहे.
आता किती वेळ राहू?
छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव महादेव
हर हर
महादेव.
हर हर.
हत्ती तलाव एवढंच बोलायचं.
बघून घ्या.
बघून घ्या.
हत्ती कुठं आहे मग?
तिथे हत्ती मध्ये जायचे, मध्ये जाऊन हत्ती आंघोळ करायचे.
गेल्या वेळी आम्ही आलेलो, कागद असा फाटलेला, फाटलेल्या कागदाचा आवाज आम्हाला तिथपर्यंत आला आणि कागदावरती असं असं केलेलं तिथे ऐकायला येत होतं.
आता मी ज्या आवाजात बोलतो ना व्हॉल्यूम, हा आवाज पण पूर्ण क्लिअर क्लिअर आहे एकदम.
हा, महाराजांना तिथे ऐकायला जातो. म्हणजे साधी पिन जरी पडली ना, पिन पडलेला आवाज महाराजांना तिथे येतो. एवढ्या हिरोजी इंदोलकरांनी म्हणजे रचना केलेली. छोटा छोटा
अजून सुद्धा आवाज येतो या ह्या ह्याच्यातून आवाज. त्यावेळी सगळे पॅक होतो ना.
Sambhaji Maharaj की.
आपण चाललो आपल्या आता जगदीश्वराच्या मंदिरात.
हो.
त्याचा घुमट बघाल तर महाराजांनी मस्जिदीच्या आकाराचं बनवलंय.
हम्म
त्याच्या मागचं कारण असा की गडाच्या खालून मुघल जर जात असेल तर त्याला असं वाटावं की वरती मस्जिद आहे,
मस्जिद आहे
त्या कारणाने तो गडावर नको यायला, म्हणून त्या मंदिराचं घुमट जे आहे ते मस्जिदाच्या आकाराचं बनवलेलं आहे.
ते तुम्हाला मस्जिद बरोबर, ते तुम्हाला दाखवता आतून.
पण आतमध्ये आहे आपला शिवलिंग.
येस, तर ते तुम्हाला आता दाखवतो. तिकडे चाललोय, थोडं अंतर जास्त आहे किल्ल्यापासून ते मंदिरापर्यंतचा.
महाराजांचं सर्वात प्रिय असं शंकराचं मंदिर आणि हे समोर महाराजांची इकडे समाधी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो.
छत्रपती Sambhaji Maharaj की हर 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 हर.
जय. महादेव महादेव.
ही बाजारपेठ शिवकालीन आणि त्या काळी ते घोड्यावर बसून
हा,
रुबाबात बाजार करायचा.
व्यवहार केला जायचा. हे सगळी दुकान आहे, ह्या बाजूला बावीस दुकान आहे, ह्या बाजूला बावीस दुकान, अशी चव्वेचाळीस दुकान आहे ती.
किती गाड्या तुझी?
किती स्क्वेअर फीट आहे? स्क्वेअर फीटचं मला एवढं माहित नाही.
हे ते यांना विचारा. हे हे
आठशे फूट, आठशे फूट आहे पूर्ण.
हा
आणि घोड्यावर बसून सगळा व्यवहार व्हायचा. इथं काय विकलं जायचं?
ते यांना विचारा. आता आपण चाललोय जेवण करायला. इथं आहे ना ठिकठिकाणी असे स्टॉल आहेत, ते लोक जेवणाची सोय करतात. ऐंशी रुपये पर पर्सनने ताट देतात आपल्याला. आता मेनू त्याच्यामध्ये पिठलं भाकर वगैरे ते तुम्हाला दाखवतो. आणि सगळी सोय होते. काही काही लोक स्टे पण करतात, स्टेची पण सोय असते. पहिलं आता जेवण कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. ऑलमोस्ट आपला सर्व किल्ला कव्हर झालाय, बघून झालेला आहे. ओके, काम वगैरे करतात गडावरती, त्यांच्यासाठी असे घरांची सोय केलेली इकडे सर.
तलाव आहे तिकडे,
हा, तिथंच सोय होत असेल यांच्या पाण्याची वरच्यावर. हा
म्हणजे हेच खडक फोडून दगड काढले किल्ल्यासाठी आणि त्यांचेच पुढे तलाव झाले.
हा हम्म या घरामध्ये आपली जेवणाची सोय केलेली. <laughs> येस,
आता आलेलो होतो आम्ही जेवायला, लय भूक लागलेली आहे. वाजलेले दोन, बरोबर दोन.
किती मस्त सोय बघा इथे केलेली.
झुणका भाकर गरम गरम कांदा. मावळे लयच भुकेलेले आहेत.
पण घ्या आणि आतमध्ये पण एक
वा, <laughs> एवढं थकल्यावर कसं तुम्हाला कसं वाटतंय? हा,
मस्त.
सर्वप्रथम जय शिवराय, जय संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
येस.
जय.
आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे चालायला.
कांदा भाकर
तेव्हापासून गड चढताना एवढा अप्रतिम अनुभव आलेला आहे की आम्हाला इथे येऊन पूर्ण अजिबात कंटाळा आलेला नाही.
कुठे वाटलं नाही
आणि आत्ताचं जेवण म्हणजे जसं काही फाईव्ह स्टार हॉटेलला पण एवढ्या अन्नाची चव येणार नाही, असं आत्ताचं जेवण आपल्याला मिळालेलं आहे.
मिळालेलं आहे. खाल्ल्यानंतर आता सुस्तावलेले मावळे निघालेले आहेत टकमक टोकाकडे.
टकमक टोकाकडे, मग तिकडनं डायरेक्ट घरी.
घरी नाही, गाडीची चावी,
घरी नाही, गाडी गाडी
हा एक मोठा किस्सा झालाय, लय मोठा किस्सा झालाय.
गाडीची चावी आहे. हा, काय सांगायचं आता,
काय सांग, यांचे यांचे जे सॅलरी व्हाईट कलरची ती लॉक झालेले, आता ते कस काय खोलणार त्यांनाच माहित आहे.
लय मोठं टेन्शन आहे.
तो लय मोठा टास्क आहे. नाही तर इथनं पंचवीस किलोमीटर महाडला जाऊन माणूस आणायचा, मग चावीवाला लय लोचरा.
चावीवाला
एकतर मग एक घाणेरडा ऑप्शन असं आहे की काच तोडायला लागणार.
आता बघू. नाही गाण्याला ना चांगला ऑप्शन आहे तो.
नुकसान मग होईल थोडं. हा बघू आता.
जो तोडल त्याच्याकडून घ्यायचं,
नाही ग्रुपवर टाकू ना.
कॉन्ट्री होईल सगळ्यांमध्ये, बकरा कटेगा सब में बटेगा.
सब बटेगा.
चलो ठीक आहे. ते मॅप गुगल मॅप मध्ये बघतो ना आपण, सॅटेलाइटने तसलं दिसतंय डायरेक्ट. हे बघा, पोचलो आपण टकमक टोकावरती. कसलं डेंजर आहे हे. आधी इथपर्यंतच होतं, लोक जातात वाटतं तिथपर्यंत, म्हणून तिथं पण बॅरिग्रेड लावून दिलेत त्यांनी. पण इकडं थोडं जास्तच रिस्की आहे. तेव्हा तिथं फोटो काढायला जातात, एक पण तोल गेला तर खाली. हे बघा कसलं डेंजर आहे. इकडं पण बघा, इकडनं जाता जाता पाय नको सरकायला. इथनच व्ह्यू घ्यायचा, काय उगा नको बाबा, रिस्क नहीं लेने का.
कैसे आएंगे तुम उधर हरिहर में?
यही रिस्क है बडा.
हरिहर में जाके आए मैं. इधर कितने जनों का आत्मा होगा मालूम है क्या? किसी का आवड़ गया तो लेके जाएगा नीचे. टकमक कडावरनं आपल्याला जायला हा इकडनं एक शॉर्टकट आहे बघा, ते चालले तिकडनं असे डायरेक्ट उतरून तर तिकडे लागणार आहेत. सो थोडा रिस्की आहे शॉर्टकट, पण ठीक आहे, खूप शॉर्टकट आहे म्हणजे इकडनं असं जाण्यापेक्षा. खोले बघा, शॉर्टकट रस्त्याने येत आहे, पण सांभाळून या. आणि मेन म्हणजे ग्रुपमध्ये असणार तरच या, कारण खूप रिस्की आहे. हे बघा किती बारीक बारीक पाय वाट आहेत. सो माझ्यासोबत चांगले ट्रेन ट्रेकर आहेत म्हणून मी जातोय, नाही तर मी गप चांगल्या मार्गाने गेलो असतो, पण हा शॉर्टकट आहे म्हणून जातोय. ओके चल बाय, मग मेरी तो थोडी थोडी. <laughs> तेव्हा इथं काम चालू आहे गडाचा, आणि हा नवीन रस्ता बनवतायत ते. हा नवीन रस्ता आहे आणि जुना रस्ता तो तो तिकडनं आहे, तो जुना आहे.
आता बघितलं, ही चावी आहे आणि ह्या चावीने खोलतोय आम्ही.
अरे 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 वा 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 वा.
इकडे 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 इकडे.
<laughs> डाचिव. अरे काय, अरे आता काच तोडणार होते ते. टोचन बिचनचा तपास करून आले. काय काय बा बा बा.
अरे ओपन करा ती.
ते ते बघ कस- ते कसले खुश असते. अरे दोन चाव्या होत्या त्यांच्याकडं. हे बघा दुसऱ्या चावी लावून दुसऱ्या गाडीची चावी लावत होते हिला.
त्याच्या गाडीची चावी लावतोय. तरी सकाळी बघितलं नाही, आता मी आलो अरे म्हणलं माझं हेच कुठे गेलं, टाटा कसं काय फिरवून बघिततोय तर हेच आहे. तू गाडी चावी घरी ठेवत जा.
म्हणून बोललं गाडी चावी लागत नाही. आले म्हणून ऐकलं नाही.
बस बस बस.
हा, नको नको.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली मस्तपैकी ट्रिप झालेली आहे फायनली. आणि नवीन मेंबर होते संजय दादांचे मित्र, आणि ते मला वाटलंच नाही की मी त्यांना फर्स्ट टाइम भेटलेलो आहे. सो त्यांच्यासोबत पण अं, भेटून आणि ही ट्रिप करून खूप मजा वाटली. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा ॲक्च्युली, कारण तुमच्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता असं व्हिडिओ वगैरे.
आमच्यासाठी खूप छान ट्रिप झालेली आहे आणि रायगड म्हणजे आमचं एक नवीन वर्षातलं स्वप्न असतं की महाराजांच्या साक्षीने आपले नवीन वर्ष सुरुवात सुरुवात करावी. हा संकल्पने हेच ध्येय आम्ही ठेवून.
दरवर्षी एक जानेवारीला आम्ही असं गडकिल्ल्यांवरती जाण्याचा प्रयत्न करू आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची. कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. आता आपण गडावचं मेन ठिकाण राजांचा वाडा सिंहासनाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.